रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. शिरी जटाभार जटी गंगाधर, कंठात शोभून दिसे नागाचा हार. शिरी जटाभार जटी गंगाधर, कंठात शोभून दिसे नागाचा हार. माथ्यावरी चमचम करी चंद्रमानात, माथ्यावरी चमचम करी चंद्रमानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाची मूर्ती माझ्या ध्यानात. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा. त्याच्यावरी डमडम करी डमरू मनात, त्याच्यावरी डमडम करी डमरू मनात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. चे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कटेला शोभे रे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला रे मान. कटेला शोभे रे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला रे मान. नद्यावरी त्याची स्वारी, नंद्यावरी त्याची स्वारी चालली मनात. नंदीवरी त्याची स्वारी चालली मनात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, माझ्या ध्यानात. धन्यवाद.